नमस्कार मंडळी, मी रुपाली तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. I hope तुम्ही खूप छान असाल, आनंदात असाल आणि छान छान असे मस्त प्लॅनिंगसुद्धा बनवत असाल. जसं की आता 2023 संपत आलेला आहे, तर त्यासाठी सेलिब्रेशनसाठी 2024च्या खूप साऱ्या गोष्टींचा तुम्ही आराखडा ओढून ठेवलेला असेल, खूप सारे प्लॅनिंग ठरवून ठेवलेले असतील, खूप साऱ्या गोष्टी ठरवून ठेवलेल्या असतील. आणि नवीन वर्ष चालू झालं की खूप सारे संकल्पसुद्धा आपण करतो. सुरुवातीच्या काळामध्ये, सुरुवातीच्या महिन्यामध्ये इतका सारा जोश असतो आपल्यामध्ये, इतक्या साऱ्या गोष्टी आपल्या डोक्यात फिरत असतात की खूप सारे आपण संकल्पसुद्धा करतो. तर त्यातले काही संकल्प कंप्लीट होतात, सक्सेसफुल होतात, काही संकल्प फसतात किंवा काही इनकम्प्लीट राहतात, अशा बऱ्याचशा गोष्टी होतात. तर आता 2024 लवकरच येणार आहे. 2023मध्ये काहीच दिवस राहिलेले आहेत आणि तुम्ही सुद्धा 2024च्या संकल्पनासाठी, म्हणजे जे काही संकल्प तुम्ही घेणार आहात, रेझोल्युशन घेणार आहात, तर त्यासाठी तुम्ही तयारी करत असाल, विचार करत असाल आणि अगदी कागदोपत्रीसुद्धा उतरवत असाल. जसं की मी सुद्धा दरवर्षी अगदी नीतिनियमाने एका पेजवर किंवा माझी जी डायरी आहे तर त्याच्यामध्ये प्रॉपर माझे संकल्प जे रेझोल्युशन असतात तर ते लिहून काढते. बट त्यातलाच एक संकल्प जो आपण नेहमी करतो ना, की सेव्हिंग करणं, बचत करणं. आणि याआधीसुद्धा मी खूप सारे व्हिडिओ सेव्हिंगचे बनवलेले आहेत, सेव्हिंग कशी करावी वगैरे, तर त्याच्यासुद्धा लिंक ज्या आहे त्या मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही चेकआउट करू शकता. तर आज आपण त्याबद्दलच बोलणार आहोत. आता सध्या लवकरच नवीन वर्ष चालू होणार आहे, तर खूप सारे संकल्प मी करणार आहे आणि तुमच्यासोबत सुद्धा शेअर करणार आहे की कोणकोणते संकल्प मी करणार आहे आणि काय काय तुम्ही करू शकता, तुम्ही सुद्धा कोणकोणते संकल्प करू शकता एक चांगलं जीवन जगण्यासाठी, एक चांगली लाईफस्टाईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये बदल घडवून आणण्यासाठी काय काय संकल्प करू शकता, याचा सुद्धा व्हिडिओ मी लवकर शेअर करणार आहे. तर नवीन संकल्पामधला हा पहिला व्हिडिओ असणार आहे आपला. आजच्या जलद गतीच्या प्रगतीच्या काळामध्ये पैसे वाचवणं, पैसे सेव्ह करणं ही एक कठीण टास्क झालेली आहे. त्यामुळे ना अनेकांना माहितीसुद्धा नसतं की पैसे कसे बचत करावे आणि ते माहिती नसल्यामुळे ना अनावश्यक खर्च आपल्याकडनं होऊन जातात, नकळत खूप सारे पैसे खर्च होतात आणि मग आपल्याला कळतसुद्धा नाही आणि आपली सेव्हिंग जी असते अक्षरशः झिरोसुद्धा होते. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, कोरोना काळापासून सगळ्यांनाच आर्थिक अडचणींना खूप सामोरं जावं लागले, प्रत्येकाने खूप सारी संकटांना तोंड दिलेलं आहे आर्थिक अडचणींमुळे. सो त्यामुळे पैशाची बचत करणं हा खूप महत्त्वाचा पार्ट आहे आपल्या आयुष्यातला. कारण जर आपल्याला एक चांगलं जीवन जगायचं असेल तर आपल्याकडे भरपूर पैसे असणे गरजेचं आहे आणि भरपूर पैसे तुमच्याकडे तेव्हाच असतील जेव्हा तुमच्या येणाऱ्या इन्कममधून काही पार्ट तुम्ही सेव्ह करून ठेवू शकता. कारण जसा इन्कम असतो त्याचप्रमाणे आपले एक्सपेन्सेससुद्धा असतात आणि त्या एक्सपेन्सेसमधून जो पण पैसा बचत करतो, जतन करतो, तोच खरा आपला कमावलेला पैसा असतो, असं एका तज्ज्ञांनी सुद्धा सांगितलेलं आहे. सो असेच कोणते प्रभावी, सोपे, साधे, सरळ मार्ग ज्याच्याने तुम्ही पैसे सेव्ह करू शकता, बट प्रभावी असे मार्ग तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे.
तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सांगते, जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल, माझा आजचा व्हिडिओ हा पहिल्यांदा पाहत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. सो बचत करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे प्रत्येक गोष्टीची नोंद ठेवायची. म्हणजे तुम्ही जर खर्च करत असाल तर त्याची तुम्हाला नोंद ठेवणं गरजेचं आहे. तुम्ही जर तुमच्या लाईफस्टाईलवरती खर्च करत असाल तर नोंद ठेवणं गरजेचं आहे. तुम्ही सेव्हिंग करताय तर त्याची नोंद ठेवणं गरजेचं आहे. इन्व्हेस्टमेंट करताय त्याची नोंद ठेवणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टींची नोंद ठेवणं तुम्हाला खूप गरजेचं आहे. तेव्हाच तुम्हाला कळेल की तुम्ही किती सेव्ह केलेत, किती खर्च केलेत आणि किती अनावश्यक खर्च झाले. या सगळ्या गोष्टींमधून तुम्हाला तेव्हाच कळेल जेव्हा तुम्ही प्रत्येक गोष्टीची नोंद ठेवाल. आणि आपण नेहमी काय करतो ना, बचतीचा विचार करतो आणि अजिबात कागदोपत्री म्हणजे लिहित नाही आणि फक्त आपण मनात विचार करतो की सेव्हिंग करणार, बचत करणार आणि ते फक्त आपल्या मनातच राहून जातं, अगदी प्रत्यक्षात काही उतरत नाही. त्यामुळे नेहमी काय करायचं, प्रत्येक गोष्टीची ना नोंद ठेवावी, जेणेकरून आपल्याला सगळ्या गोष्टींच्या आयडिया येते आणि एक बेटर आपण सेव्हिंगचं जे प्लॅन आहे ते फॉलो देखील करू शकतो. त्यानंतर तुमचा जो इन्कम येतो, तर जो 100% तुमचा इन्कम येतो तर त्याची विभागणी 4 पार्ट्समध्ये करायची आहे. तर सगळ्यात पहिला पार्ट जो आहे तो आपला घर खर्च आणि घर म्हणजे तुमचं घर जर रेंटचं असेल तर घर आणि तुमच्या घरातील अन्नपदार्थांवर जो काही तुम्ही खर्च करता तर त्यासाठी 30% ठेवायचे आहे. त्यानंतर तुमची लाईफस्टाईल, जीवनशैली जशा प्रकारे तुम्ही जगता तर त्यासाठी 30% तुम्ही खर्च करायचा आहे. त्यानंतर 20% जी आहे ती इन्व्हेस्टमेंट असणार आहे तुमची, म्हणजे सेव्हिंग असणार आहे. त्याचबरोबर बाकीचं जे 20% राहिलेले आहे ते तुमचे लोन किंवा क्रेडिट कार्ड, जे काही तुमचं लोन अकाउंट असेल तर त्यासाठी खर्च करायचा आहे. जेव्हा तुम्ही अशा प्रकारे विभागणी कराल ना तेव्हाच तुम्हाला अंदाज येईल की नक्की कुठल्या गोष्टीवर किती खर्च होतो प्रॉपर आणि कुठल्या गोष्टीमधून आपण सेव्ह करू शकतो. त्यानंतर स्वतःला अगदी बंधनात टाकून घ्यायचं आहे आपण, म्हणजे आपण स्वतः जेव्हा ठरवतो ना मनापासून की खरोखर मला सेव्हिंग करायची, तेव्हाच तुम्ही सेव्हिंग करू शकता. त्यासाठी स्वतःला एक नियम घालून घ्यायचा आहे की नाही मला बचत करायचीच आहे, यामधून अगदी मनाला खूप कंट्रोल करून घ्यायचं आपण. कारण काय होतं, आपण ठरवतो सगळ्या गोष्टी, बट जेव्हा प्रत्यक्षात करायला जातो ना तेव्हा आपण विचार करतो की आज नको, आपण उद्यापासून सेव्ह करूया, किंवा या महिन्यापासून नको, आपण पुढच्या महिन्यापासून सेव्ह करूया, पुढच्या हप्त्यापासून सेव्ह करूया. या सगळ्या गोष्टींचा आपल्या फक्त मनात खेळ राहतो, प्रत्यक्षात कोणतीही गोष्ट शक्य होत नाही. त्यामुळे स्वतःला नियम देखील पहिलं घालून घेणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर पैसे सेव्ह करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा जो नियम आहे तो देखील की तुम्ही गुंतवणूक करा. म्हणजे आपण काय होतं ना, आपण पैसे सेव्ह करतो आणि तसेच ठेवून देतो आणि मग काय होतं, एखादी अडचण आली किंवा एखादा काही खर्चाची बाब आली आणि मग आपण ते सेव्ह केलेले पैसे ना तिथे यूज करतो आणि ॲटोमॅटिकली आपली सेव्हिंग पुन्हा झिरो होते. तर तसं न करता काय करायचं, छोट्या छोट्या गुंतवणुका करायच्या आहेत. जे तुम्ही पैसे सेव्ह करता तर त्याच्या छोट्या छोट्या गुंतवणुकासुद्धा करायच्या आहेत.
तर ह्या सगळ्या गोष्टी झाल्या की आपण पैसे बचत करण्यासाठी जेव्हा सुरुवात करतो तर कोणत्या गोष्टींची आपल्या मनापासून तयारी असली पाहिजे. त्यानंतर आता पैसे कसे सेव्ह करायचे, तर बघा आज आपण बऱ्याचदा काय होतं ना, कॉईन्स वगैरे जे असतात ते आपण इग्नोर करतो. आपल्याला वाटतं की 1 रुपयाचे 2 रुपयाचे कॉईन सेव्ह करून काय होणार आहे याच्यामधून, पण हीच खरी बचत असते, ही सुरुवात असते आपली. बऱ्याचदा आपण भाजी मार्केटला जातो किंवा काही खरेदी करतो, त्यातले 10 रुपये जर आपण दिले तर त्यातले 2-4 रुपये जर रिटर्न आले किंवा 50 रुपयामधले काही म्हणजे शिल्लक राहिले कॉईन, ज्याला चेंज म्हणतो आपण, तर अशा प्रकारचे चेंज आहे ना, आपण काय करायचं ना, एका डब्बा घ्यायचा, म्हणजे एखादा पिगी बँक घ्यायचा, गल्ला घ्यायचा, ज्याला आपण लहानपणी ना शाळेत असताना आपण म्हणजे आपल्याला खाऊला वगैरे पैसे दिले तर आपण त्यातले 1 रुपया 2 रुपये वाचवून त्या गल्ल्यामध्येच टाकायचो आपण आणि अशा प्रकारे आपण सेव्हिंग करायचो. तशीच सेव्हिंग जी आहे ना लहान मुलांची, तर ती आपण सुद्धा करू शकतो. छोटी छोटी बचत करू शकतो. जे गल्ले असतात किंवा पिगी बँक असतात त्यामध्ये 1 रुपया 2 रुपया जे काही भाजी मार्केटमधून आपण आल्यानंतर किंवा बाहेर फिरायला गेलो, कुठे काही खरेदीला गेलो, तर उरलेले जे चिल्लर असते ना ती आपण नेहमी इग्नोर करतो, कॉईन्स इग्नोर करतो. तर ती इग्नोर न करता तुम्ही एखाद्या गल्ल्यामध्ये सेव्ह करू शकता. आणि तुम्ही जर आणि ते असं मनाला ठरवायचं की ही वर्षभरात मी ओपन करणार नाही, आणि तुम्ही वर्षभरानंतर जेव्हा ओपन कराल ना ते एक तुमची ठराविक रक्कमसुद्धा झालेली असेल आणि तुम्हाला कळणार नाही की तुम्ही असेच कॉईन्स जमा करता करता एक ठराविक रक्कम जमा केलेली असेल. तर हा देखील नियम तुम्ही नक्की फॉलो करा. तर यातून सुद्धा खूप सारे ना पैसे सेव्ह होतात. 2000 असू दे, 5000 असू दे, 10,000 सुद्धा कधी कधी सेव्ह होतात. मी स्वतः अनुभवलेल्या आहे गोष्टी, त्यामुळे मी यापासूनच सुरुवात केलेली आहे आणि मी आजही करते. माझ्या घरी जर तुम्ही बघाल तर 2-3 गल्ले आमच्याकडे असतातच. आम्ही म्हणजे मी ठरवून ठेवते की 2 रुपयाची कॉईन या गल्ल्यामध्ये टाकायची, 10 रुपयाची नोट आली किंवा 20 रुपयाची नोट आली तर ती या गल्ल्यामध्ये टाकायची. त्यानंतर 100ची नोट असेल, 50ची नोट असेल ती या गल्ल्यामध्ये टाकायची. असं मी ठरवून ठेवलेलं आहे, जेणेकरून ना एक प्रॉपर रक्कमसुद्धा आपली वर्षाअखेरीस जमा होते. त्यामध्ये काही माझे मंथली असतात, म्हणजे जसं की मला मंथली जर सेविंग करायची असेल तर त्यासाठी मी एक वेगळा गल्ला ठेवते. मला इयरली करायची असेल तर त्यासाठी एक वेगळा गल्ला असतो. किंवा अशा प्रकारे तुम्ही सेविंग करा, नक्की बघा तुम्हाला फरक जाणवेल. त्यानंतर ना तुम्ही खेळाखेळामध्ये सुद्धा पैसे जमा करू शकता. म्हणजे कसं सांगते तुम्हाला, म्हणजे तुम्ही जर एखादा चॅलेंज घेतलात की या महिन्यामध्ये मी 5च्या पटीने रक्कम जमा करेन, म्हणजे पहिल्या दिवशी 5 रुपये जमा करेन, दुसऱ्या दिवशी 10 रुपये जमा करेन, तिसऱ्या दिवशी 15 रुपये जमा करेन, चौथ्या दिवशी 20 रुपये, म्हणजे 5-5 रुपये तुम्ही ॲड करत जायचे, ॲड ऑन करत जायचे आणि महिन्याअखेरी बघा एक छान रक्कम तुम्हाला मिळते. आणि मग ती सेव्ह केलेली रक्कम तुम्ही कुठेही इन्व्हेस्टसुद्धा करू शकता, गुंतवू शकता. अशा प्रकारे देखील सेव्हिंग होते. एकतर खेळाखेळामध्ये आपल्याला मज्जासुद्धा येते, म्हणजे ह्या अशा प्रकारे जर खेळाखेळात सेव्हिंग केलीत ना तर तुम्हाला छान मज्जासुद्धा येते आणि तुमचे पैसेसुद्धा सेव्ह होतात, हे तुम्हाला कळतसुद्धा नाही. तर ही ट्रिक देखील नक्की. माझं आठवड्याचं बजेट असायचं, तर मी आत्ता पर डे बजेट काढलेलं आहे की पर डे जर मी 100 रुपये माझा दिवसाचा खर्च पकडला तर म्हणजे खर्च पकडला तर मग 100 रुपयामधले मी खरेदी करून म्हणजे भाजी जी काही खर्च असेल माझा त्याच्या शेवटी उरलेले पैसे मी सेव्ह न करता मी काय करते, त्या 100 रुपयामधले ऑलरेडी 10 रुपये मी सेव्हिंगमध्येच टाकून ठेवते आणि उरलेले जे 90 रुपये असतात तर त्याच्यामधून मी तो दिवसभराचा खर्च मॅनेज करते. म्हणजे मग ना आपल्याला एक मॅनेजमेंट करण्याची सवयसुद्धा लागून जाते, ॲडजस्ट करण्याची सवयसुद्धा लागून जाते. नाहीतर काय होतं, आपण 100 रुपयाचं जरी बजेट ठेवलं ना तर कधी कधी बाजारात जाऊन आपले 110 120 रुपये पण खर्च होतात. कारण आपल्याला असं वाटतं की आठवड्याचे माझे 300 रुपये किंवा 400 रुपये आहेत, तर मी दिवसाचा जो खर्च आहे माझा त्याच्यामध्ये कमी जास्त जरी झाला तरी आठवड्याच्या बजेटमध्ये ते मी ॲडजस्ट करेन. बट तसं होत नाही, ॲटोमॅटिकली आपले पैसे जे खर्च जास्त होतात. तर नेहमी काय करायचं, जे दिवसाचा बजेट असेल ना आपला त्यातले 10 रुपये 5 रुपये जसं तुम्हाला शक्य असेल, प्रॅक्टिकली जसं शक्य असेल तर तुम्ही त्या आधीच बाजूला काढून ठेवायचे, आधी सेविंगमध्ये टाकायचे. त्यानंतर ना सेविंगचा अजून एक बेस्ट मार्ग आहे. नेहमी काय होतं, आपण सेव्ह करतो पैसे, बट अचानक आपल्याला मोह आवरत नाही कोणत्याही गोष्टीचा, म्हणजे शॉपिंग करण्याचा किंवा काही गोष्टी खरेदी करण्याचा. आणि आजकाल ऑनलाईन शॉपिंग तर इतकी इझी झालेली आहे की घरी बसल्या बसल्या शॉपिंग करतो, बाजारात जायची पण गरज पडत नाही आणि मग सेव्ह केलेले पैसे आपण तिथे खर्च करतो. तर मग अशा वेळेला सेव्हिंग कसं करावं, अशा वेळेला काय करायचं, आपले सेव्ह केलेले जे पैसे असतात ते आपण एखाद्या डेड अकाउंटमध्ये टाकावे. डेड अकाउंट म्हणजे आपलं एखादा असं अकाउंट असतं जिथे जे आपल्या घरापासून लांब असतं किंवा आपण एखाद्या ठिकाणी ओपन केलेलं असतं पण तिकडे आपल्याला नेहमी नेहमी जाणं शक्य नसतं किंवा ते जास्त ऑपरेट करत नसतो, त्याला डेड अकाउंट म्हणतात. तर अशा ठिकाणी तुम्ही ते पैसे तुमचे ठेवू शकता, जेणेकरून ना तुम्हाला खूप लांब जायचं आहे किंवा आपल्याला वेळ मिळणार नाही इतक्या लांब, अशा ह्याच्यातून तुम्ही जाणे टाळता आणि ऑटोमॅटिकली आपले पैसेसुद्धा सेव्ह होतात आणि आपल्याला एक सवयसुद्धा लागून जाते आणि अशा अकाउंटमध्ये आपले पैसेसुद्धा सेफ राहतात. आणि आपण जर घरी ठेवले तर त्या उलट आपण खर्च करतो. तर ही सुद्धा ट्रिक नक्की फॉलो करा. बऱ्याचदा असं होतं की आपल्याला ना सेव्हिंग करण्याची खूप इच्छा असते, खूप साऱ्या गोष्टींमध्ये सेव्ह करण्याची, जसं की RD असू दे, FD असू दे, या सगळ्या गोष्टींमध्ये ना इन्व्हेस्ट करायची खूप इच्छा असते. पण आपल्याला वाटतं की इतकी मोठी रक्कम आपण भरू शकत नाही किंवा FD जर आपल्याला काढायची तर 20,000, 25,000 किंवा 30,000, 1,50,000 या सगळ्या गोष्टी आपण इतक्या पटकन असं नाही भरू शकत किंवा सेव्ह नाही करू शकत. आणि जर आपण ठरवलं की 6 महिन्यानंतर आपण ही रक्कम सेव्ह करू आणि FD करू, बट असं शक्य होत नाही. घरात काही खर्च आले किंवा काही इमर्जन्सी आली, मग ते पैसे आपण म्हणजे एक्सपेन्स खर्च करून टाकतो आपण आणि मग ॲटोमॅटिकली आपली पुन्हा आपली जी सेविंग आहे ती झिरो होते. तर मग अशा वेळेला काय करायचं, पोस्टामध्ये पण आजकाल खूप सारे वेगवेगळ्या सेविंग स्कीम आहेत किंवा मग तुमच्या बँकेमध्ये सुद्धा आहेत. तुम्ही छोट्या छोट्या RD काढू शकता वर्षभरासाठी, जसं की तुम्ही अगदी 500 रुपयापासून सुद्धा RD काढू शकता. जर तुम्ही महिन्याला 500 रुपये जर सेव्ह करून कसेही घर खर्चातून किंवा तुमच्या पूर्ण खर्चातून 500 रुपये जर सेव्ह केलेत आणि तुम्ही RDला मंथली भरलेत तरी वर्षाअखेरी छान 6-7 हजार रुपये, 6,000 रुपये तुमचे जमा होतात आणि अशाने तुमची सेविंगसुद्धा पुन्हा ते 6,000 तुम्ही FDला सुद्धा इन्व्हेस्ट करू शकता आणि FDमधून येणारे इंटरेस्टसुद्धा तुम्ही पुढे आणखीन कशामध्ये इन्व्हेस्ट करू शकता. अशा प्रकारे आपली सेविंगसुद्धा वाढते. तर RDमध्ये सुद्धा ना खूप कमी रकमेमध्ये सुद्धा तुम्ही RD काढू शकता. बँकेमध्ये 500 रुपयापासून निघते आणि जसं की बाकीचे पण आहेत, जसं की पोस्टामध्ये नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट आहे, तर ते सुद्धा तुम्ही 100 रुपयापासून काढू शकता. पण ते 5 वर्षासाठी असतं. जर तुम्हाला लाँग टर्म सेव्हिंग करायचे असेल तर ते सुद्धा काढू शकता. 100 म्हणजे तुमच्या आजच्या महिन्याभराच्या खर्चातून किंवा बजेटमधून जर तुम्ही 100 रुपये सेव्ह केले तर तुम्ही लगेच ते इन्व्हेस्ट करू शकता. पुढच्या महिन्यामध्ये तुमच्याकडे 200 रुपये जर सेव्ह झाले तर तुम्ही ते 200 रुपये इन्व्हेस्ट करू शकता. असे तुम्ही हळूहळू सेव्हिंग करू शकता. आपल्याला सगळे एकदम रक्कम टाकणं शक्य होत नाही, अशा वेळेला छोट्या छोट्या गोष्टींमधून तुम्ही पैसे सेव्ह करू शकता. अशा प्रकारे तुम्ही येणाऱ्या नवीन वर्षामध्ये बचतीचा छान असा संकल्प करू शकता आणि तो पूर्णसुद्धा करू शकता. कारण या ज्या टिप्स आहेत ना त्या प्रॅक्टिकली टिप्स आहेत. तुम्ही इझिली पैसे सेव्ह करू शकता, अगदी इझिली म्हणजे अगदी इझिली, कोणतीही तुम्हाला डिफिकल्टी येणार नाही यामध्ये. कारण अगदी सेव्हिंग जे आहे ना छोट्या छोट्या अमाऊंटपासूनच सुरुवात करायची आहे. आणि तुमचं आर्थिक नियोजन, जे आर्थिक नियोजन जर तुमचं प्रॉपर असेल तर तुम्ही बचत नक्की करू शकता. आणि तुमचा नवीन वर्षाचा 2024चा जो संकल्प असणार आहे पहिला बचतीचा, बचत कसे करावे किंवा बचत करण्यासाठी कोणकोणत्या ट्रिक्स टिप्स वापराव्या, हा संकल्प तुमचा नक्कीच सक्सेसफुल होईल या व्हिडिओने. जर हा व्हिडिओ तुम्हाला आजचा आवडला असेल तर लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला मग आजचा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच एंड करणार आहे. पुन्हा असा छानसा व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर हजर राहणार आहे. त्याचबरोबर याचे नवीन वर्षातले 2024 मधले जे संकल्प आहेत तर त्यातला हा पार्ट 1 आहे. असेच तुमच्यासोबत मी पार्ट शेअर करत राहणार आहे. आणि ही सिरीज तुम्हाला कशी वाटली ही सुद्धा मला नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये सांगा. चला मग पुन्हा भेटूया एक छानशा व्हिडिओसहित. तात्पुरतं बाय बाय.